आता बातमी आहे मंत्रालयामधल्या पाणीबाणी संदर्भातली. ज्या ठिकाणाहून राज्याचा कारभार हाकला जातो त्या मंत्रालयामध्येच पाण्याचा तुटवडा आहे. आता तर टँकरमधून पाणी पुरवठा करण्याची वेळ मंत्रालयावरती ओढावली असल्याचं बघायला मिळत आहे. शिवाय जर आपण बघितलं तर मंत्रालयातील दालनं, स्वच्छतागृह आणि canteen या सर्व ठिकाणी पाण्याची टंचाई आहे. पाणी नसल्यानं स्वच्छतागृहांमध्ये दुर्गंधी सुद्धा पसरली असल्याचं बघायला मिळत आहे. पाणीबाणीवर उपाय म्हणून महापालिकेकडून पाण्याचे टँकर मागवून मंत्रालयातल्या पाण्याच्या टाक्या या भरण्यात आलेल्या आहेत.
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
टँकरद्वारे पाणी पुरवठा खरं तर मंत्रालयामध्ये केला जातोय. मंत्रालयच पाणी विना असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.